श्री संत सद्गुरू बाळूमामा पालखी क्रमांक 9 कारभारी आप्पा माळी. बघा भक्तांनो, हे मेंढी माऊलीचे छोटे छोटे पिल्ल मकामध्ये मस्त अगदी आनंदाने चरत आहे. हे सेवेकरी बघा. हे बघा सेवेकरी. आरकटवाडी या गावी पालखीचा मुक्काम आहे. तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यादेवी नगर. हे बघा, सेवेकरी निवांत आता बसलेले आहे. हे मेंढी माऊलीचे छोटेसे पिल्ल अगदी अगदी आनंदामध्ये चारा खात आहेत. हे बघा, मकाच्या शेतामध्ये मेंढी माऊली सोडलेली आहे. पिल्ल अगदी आनंदामध्ये खात आहेत भक्तांनो. बघा, या मुख्य प्राण्यांचा दिंडी सोहळा या कर्जत तालुक्यामध्ये आगमन झालेलं आहे भक्तांनो. बघा, अशीच नवीन आणि इंटरेस्टिंग बाळूमामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय बाळूमामा भक्तांनो.